श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला विषय आहे श्रावणी शनिवार या चार पैकी एक उपाय केल्याने सर्व वाईट नजर दूर होते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दर श्रावणी शनिवारची क शनिवारी करण्याचे साधारणतः चार उपाय सांगणार आहे. तुमच्या समस्या कोणत्या आहेत, मग त्यावर कोणता उपाय लागू होतो, त्यानुसार तुम्ही यातले उपाय करू शकता. व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये लिहा जय हनुमान आणि जय शनिदेव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, सध्या चालू आहे श्रावण महिना, नियम आणि संयमाचा श्रावण मास सध्या आपण पाळत आहोत. मांसाहार सध्या आपण पाळत आहोत. या श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण या श्रावण महिन्यात जो वार येतो तो कोणत्या ना कोणत्या देवी देवतेला समर्पित आहे. त्यामुळे आपण सध्या व्रत वैकल्यांना सर सुरुवात केलेली आहे. पोथी पारायण आपल्या घरामध्ये लावलेली आहे. त्याचबरोबर बऱ्याच प्रकारच्या पूजा अर्चना आपण श्रावण महिन्याच्या निमित्ताने करत आहोत. जे नियम आपण बाकी महिन्यामध्ये पाळत नाही त्या नियमाचे पालन सुद्धा आपण या महिन्यामध्ये करत असतो आहोत. तर श्रावणातला शनिवार हा मारुतीरायांना म्हणजेच हनुमानांना त्याचबरोबर शनिदेवांना सुद्धा समर्पित आहे. अद्भुत मारुतीचे पूजन दर शनिवारी केलं जातं. तर या निमित्ताने आपल्याला हनुमानांना अकरा पिठांचे देवे अकरा पिठांचे दिवे करून लावायचे असतात. त्यामध्ये साधारणतः आपल्या प्रत्येक दिव्यात चम चमलीचे तेल टाकायचं असतं आणि घराच्या पुरुषांनी तो अकरा दिवे घेऊन मारुतीच्या मंदिरात जायचं असतं. आपल्याला समजा मारुतीच्या मंदिरात जाणं शक्य नसेल तर आपण घरीसुद्धा ते दिवे लावू शकतो. दक्षिण दिशेला तोंड करून, कारण दक्षिण दिशा ही शनिदेवाची दिशा, यमदेवाची दिशा किंवा मारुतीरायांशी संबंधित सुद्धा आहे. काही उपाय पूजा आपल्याला करायच्या आहेत, तरी पण दक्षिण दिशा ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्याचबरोबर मारुती मारुतीरायांना आपण रुईच्या पानांची माळ घालू शक्यतो. या दिवशी त्यांना गंध म्हणून तेलात भिजवलेला सिंदूर लावणे, त्यांच्या मंदिरात जाऊन नारळ फोडणं, त्याचबरोबर हनुमान चालिसाचे पठण करणे, अद्भुत मा अद्भुत मारुतीची किंवा संपत शनि शनिवारांची कथा वाचणे यासारख्या गोष्टी करून आपण शनिवाराचा दिवस कारणी लावू शकतो. जसं आपण श्रावणी सोमवाराचा उपवास म्हणजे महिलांसाठी सांगायचं झालं तर आपल्या पतीसाठी म्हणून हा उपाय उपवास आपण करतो. आणि जे काही आपण ग्रहण असतं ते आपण भगवान शिवशंकर आणि माझा पार्वती माता पार्वती यांच्याकडे मांडत असतो. त्याचबरोबर श्रावणी शनिवाराचा तुम्हाला उपवास करता करायचा असेल तर तो खास आपल्या भावासाठी केला जातो. असं म्हटलं जातं, म्हणजे महिलांना आपल्या भावासाठी उपचार करायचा असेल तर त्यांनी श्रावणातले शनिवार केले तरीसुद्धा चालतं. आणि पुरुषांनासुद्धा मारुतीरायांच्या नावाने किंवा मग त्यांच्या भक्तीसाठी त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी श्रावण महिन्याचा उपवास करायचा असेल तर तुम्ही तो नक्कीच करू शकता. आता श्रावणी शनिवारच किंवा साध्या शनिवाराचा एक महत्त्व आहे, ते म्हणजे आपल्या घरामध्ये खूप जास्त नकारात्मकता वाढलेली असेल, घरामध्ये भांडणं, वाद, कलह म्हणजेच ज्याला आपण ग्रहकलेश म्हणतो, किंवा घरातील एखाद्या व्यक्तीला वारंवार नजर लागते म्हणजे वाईट दृष्ट लागते, यासारखे प्रकार घडत असेल तरीसुद्धा काही उपाय आपल्याला या दिवशी करता येतात. म्हणजेच काही असुरी शक्तींना घालवण्यासाठी किंवा नकारात्मक गोष्टींना दूर करण्यासाठी जसं आपण श्रावणामध्ये व्रतवैकल्यांचा आधार घेतो त्याच पद्धतीने काही उपायसुद्धा आपण त्या दिवशी केल्यास नक्की आपल्याला त्याचा फरक श शंभर टक्के जाणवतो. आता मी तुम्हाला एक एक करून काही उपाय सांगते, त्यानुसार तुमच्या समस्यांना कोणते उपाय लागू होतात तसे तुम्ही ते करू शकता. यातला सगळ्यात पहिला उपाय आहे दृष्ट काढण्यासाठी किंवा वाईट नजर उतरण्यासाठी. आपण बऱ्याच वेळा म्हणतो, बघा की माझा मूल नीट खात नाही, नीट पीत नाही, त्याच त्याच्या अभ्यासाकडे लक्ष द्या नाहीये, जिद्दपणा म्हणजे हट्टीपणा खूप जास्त वाढलेला आहे, किंवा मोठ्या माणसांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांचं डोकं दुखत दुखणं, त्यांच्या कामात त्यांचं लक्ष न लागणे, सगळ्यांपासून अलिप्त राहावं असं वाटणं, डोक्याखाली लाल लाल होणं, किंवा मग तो व्यक्ती पहिल्यापेक्षा खूप जास्त चिडचिडा झालाय असं तुम्हाला वाटलं वाटतं तर अशा वेळेस त्या व्यक्तीनी नजर उतारण्यासाठी तुम्ही हा उपाय श्रावणातल्या शनिवारी नक्की करू शकता आणि याचा फरक म्हणजे शंभर टक्के होणारच. आणि हो, ज्यांची नजर काढायची आहे तो व्यक्ती अगदी लहान बाळ असेल, मोठा माणूस असेल, म्हणजे वयाने जास्त असेल तरी अशा व्यक्ती कोणत्याही व्यक्तींची नजर काढण्यासाठी तुम्हाला हा उपाय करता येईल. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वात घ्यायची आहे, एक सिंगल वात, मग तुम्ही ती फुलवात घ्या किंवा ला लांब वात घ्या, काहीच हरकत नाही. तर ती वात तुम्हाला एक काय करायचे आहे, मोहरीच्या तेलात बुडवायची आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर आपलं जे खाय खाद्यतेल असतं फक्त ते खरकटं नसावं. खाद्यतेलामध्ये तुम्ही मोहरी टाका, ते तेल कडकडीत गरम करा करून घ्या, म्हणजे ते चांगलं कडू होईल. त्यानंतर काय करायचं, त्या तेलामध्ये तुम्ही घेतलेली ती वात बुडवायची, यासाठी त्यांची दृष्ट काढायची आहे. त्याला दारांच्या उंबऱ्यात बसवायचं, त्याचं तोंड घराच्या आतल्या दिशेने राह राहिलं पाहिजे. अशा पद्धतीने त्याला उंबऱ्यात बसवा आणि जो दृष्ट काढणारा असेल तो दृष्ट काढून तसाच दारातून बाहेर निघेल. अशा पद्धतीने तुम्हाला कृती करायची आहे. जो दृष्ट काढणारा आहे त्याने आपल्या डाव्या हातामध्ये ती ग पणती घ्यायची, ज्या ज्यामध्ये आपण तेलात भिजवलेली वात ठेवली होती ती वात पेटवायची पेटवायची नाही हे लक्षात असू द्या. त्याऐवजी इथे आपल्याला असं न करता ती पण ती उलट दिशेने दृष्ट काढलेल्या व्यक्तींच्या डोक्यावरून सात वेळा फिरवायची आहे. त्यावेळेस तुम्ही मनातल्या मनात असं म्हणू शकता, ज्याची कुणाची दृष्ट लागलेली असेल ती निघून जाऊ दे. त्यानंतर काय करायचं, तसंच बाहेर निघायचं, म्हणजे दारातून थोडंसं बाहेर निघायचं, त्या पंती पंतीमधील वात पेटवायची. वात विझल्यानंतर ती पंती जळालेल्या वातीसह तुम्हाला अशा ठिकाणी टाकून द्यायची आहे की जिथे खूप कचरा असतो किंवा अगदी गटारीचे ठिकाण, घाण पाण्याचे ठिकाण, सांडपाण्याचे ठिकाण किंवा मग जिथे तीन रस्ते एकत्र मिळतात अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही ती पंती टाकून देऊ शकता. म्हणजेच काय, नकारात्मक गोष्टी आपल्यासाठी कचऱ्यांसमान किंवा अशा खराब गोष्टीसारख्या आहेत तर त्यांना आपण त्यांची जागा दाखवून द्यायची आहे. शंभर टक्के प्रभावी हा उपाय आहे. तुम्ही शनिवारच्या दिवशी नक्की करून बघा. वेळ कधी तर ते वेळ कधी वेळ कधी तर जेव्हा सूर्य मावळण्याची वेळ होती होते त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा असतो. नजर काढणे किंवा दृष्ट काढणे या गोष्टी आपण सूर्य मावळण्याच्या वेळेस का कराव्या, जेणेकरून या गोष्टीसुद्धा कायमच्या मावळल्या जाव्या किंवा यांचा कायमस्वरूपी नायनाट व्हावा म्हणून संध्याकाळी सूर्य मावळायच्या वेळी हा प्रकार केला जातो. जर आपण यांचा उलट केलं म्हणजे सूर्य उगवण्याच्या वेळेला केलं किंवा दिवस दिवस ढवळ्या आपण नजर काढणे, दृष्ट काढणे हा प्रकार केला तर या गोष्टी अजून उदयाला येतील असा त्यांचा अर्थ होतो. म्हणून प्रत्येक गोष्ट काहीतरी अर्थ असतो, काहीतरी वेळ असते. म्हणून सूर्य मावळण्याच्या वेळेला हा उपाय आपण करत करत जा. ज्यांची तुम्ही दृष्ट काढली आणि ज्यांना दृष्ट लागली होती अशा व्यक्तीने हा सगळा प्रकार किंवा ही सगळी गोष्ट करून झाल्यानंतर हातपाय धुवावे किंवा मग गो अंघोळ करावी आणि देवांचे दर्शन घ्यावे. यानंतरचा दुसरा उपाय, जर तुमचा नवीन घर घेण्याचे स्वप्न असेल ते पूर्ण व्हावं असं वा तुम्हाला वाटतं किंवा मग तुम्ही नवीन घर घेतलेलं आहे, तुम्ही नवीन फ्ला प्लॉट घेतलेला आहे, तिथे तुम्हाला पाय तुम्हाला पाहिजे तसं सुख लागत नाही किंवा तुमचं घर होऊन बरीचशी वर्ष झालेली आहे, तुमच्याकडे पैसा वगैरे सुद्धा भरपूर येतो, आता सुद्धा तुमच्याकडे पैसा भरपूर आहे, पण पाहिजे तसं तुम्हाला तुमच्या घरामध्ये लावता येत नाही. म्हणजे आपण म्हणतो ना की घरामध्ये आपल्याला मनशांती लाभली नाही, लाभली पाहिजे, तसं असा प्रकार तुमच्या घरी नाही आहे तर तुम्ही काय करायचं. श्रावणामध्ये बघा बऱ्याचशा माहेरवाशिनी आपल्या माहेरी येतात, सणवार साजरे करण्यासाठी म्हणा किंवा मग थोडीशी हवा पालट करण्यासाठी म्हणा.
कारण प्रत्येकजण एका ठिकाणी कंटाळून जातो आणि मुलगी मुलीचं म्हणजे लग्न होऊन कितीही वर्ष झाली तरी पण माहेरची आस काही सुटत नाही. कारण माहेरी त्या वया वयाची वीस पंचवीस वर्ष राहिलेली असतात आणि पूर्वीच्या काळी तर अगदी सोळाव्या सतराव्या किंवा अगदी अठराव्या वर्षीसुद्धा लग्न झालेले आहे. पण मग माहेर हे त्यांच्या जिव्हाळ्याचं स्थान असतं आणि आपल्या घरातल्या ज्या मुली लग्न करून सासरी जातात तर त्यांनासुद्धा आपण लक्ष्मीच्या स्वरूपात मानतो. त्यामुळे जेव्हा तुमच्या घरी तुमच्या माहेरवाशिनी येतील श्रावणामध्ये तर त्यांना आवर्जून शनिवारपर्यंत थांबवून घ्या, कारण शनिवारच्या दिवशी आपल्याला ही गोष्ट करायची आहे. तुमच्या यापैकी कोणतेही प्रॉब्लेम असेल म्हणजे घराच्या संबंधित मी तुम्हाला जे काही सांगितलं, नवीन घर किंवा मग घरामध्ये सुख न लाभणे वगैरे, तर मग काय करायचं, तुम्ही एका मातीच्या बोळक्यामध्ये गूळ ठेवायचा आहे. गुळाचे दोन तीन खडे तुम्ही ठेवू शकतात. आणि बोळकंच का सांगितलं, कारण बोळकं म्हण सहजपणे कोणाच्याही घरी उपलब्ध राहू शकतं. घरामध्ये आपल्या काही हळदीचा काढा वगैरे करायचा असेल किंवा मग संक्रांत आपण साजरी करतोच तर भरपूर बोळके आपल्या घरामध्ये पडलेली असतात. त्या त्याच्यानंतर काय करावं हा प्रश्न आपल्याला पडतो, म्हणून आपण तसेच ठेवून दिलेले असतात. तर मग ते बोळके किंवा मग अगदी छोटी मातीचं भांडं तुम्हाला मिळालं तर ते तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ भरायचा आहे. दोन तीन छोटे छोटे खडे तुम्ही भरले तरी सुद्धा चालेल. आणि नंतर तुमची जी माहेरवाशिनी आहे मग ती तुमची मुलगी असू शकते, तुमची नणंद असू शकते, तुमची भाची असू शकते, कोणी पण. आणि नसल्यास तुमच्याच घरातल्या एखाद्या महिलेला तुम्ही हे काम करायला लावू शकता. तर मग शनिवारच्या दिवशी तुम्हाला ते गूळ भरलेले भा मातीचे भांडे घेऊन एखाद्या अशा ठिकाणी जायचं आहे की जिथे माती आहे आणि ती माती थोडीशी खडबून तुम्ही त्यामध्ये ते बोळके पुरून देऊ शकता. ज्यांना अगदीच हे करणं शक्य होणार नाही नाही म्हणजे बाहेर जाऊन जमीन खोदून जमीन उकरून वगैरे, कारण मोठ्या शहरात असे होऊ शकत शकतं आणि हा उपाय करण्याची इच्छा आहे तर तुम्ही काय करायचं, तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या गॅलरीमध्ये, घराच्या अंगणामध्ये एखादी मोठी झाडाची कुंडी असेल तर त्या कुंडीमध्ये तुम्ही त्या माहेरवाशिनीला ते मातीचे बोळकं गुळासहित पुरायला लावू शकता. आणि पुरत असताना तुम्ही श्रीम हा मंत्र लिहा, तिला म्हणायला लावा. भले तुम्ही कुंडलीमध्ये पूर्ण किंवा बाहेर जाऊन तुमची जमीन जागा असेल कुंडीमध्ये पुरा किंवा बाहेर जाऊन जागा असेल तिथे जाऊन पु पुरा.
किंवा मोकळ्या ठिकाणी तुम्ही गेला तिथे पुरायला लाव लावलं तरीसुद्धा श्री श्री हा मंत्र तुम्ही तिला म्हणायलाच लावायला म्हणायला लावायचा आहे. आणि अगदी ज्यांना कुंडलीमध्ये बोळकं कुंडीमध्ये बोळकं ते पुरायला जमणार नसेल, कुंडी छोटी असेल, मग बोळकं त्यामध्ये कसं करायचं हा प्रश्न तुमचा असेल तर तुम्ही एखाद्या मातीच्या भांड्याचा तुकडा घेऊन शं श घेऊ शकता. म्हणजे खापराचा तुकडा आपण ज्याला म्हणतो, आणि जिथे मातीची भांडी मिळतात तिथे तुम्ही गेला तर ते तुम्हाला अगदी छोटंसं खापर ते लोक नक्की देतील, कारण त्यांना पण त्यांचं काय कार करायचं असतं नाही का. म्हणजे मातीचं थोडं फुटलेलं की त्याचे जे खापर असतात ते सुद्धा आपण या का उपयोगासाठी वापरू शकतो. नक्की तुम्ही त्या माहेरी वाशिनीला किंवा अगदीच माहेरी यायला तुमच्याकडे कोणी नसेल तर घरातल्या कोणत्याही एका स्त्रीला एक लक्ष्मीचं स्वरूप मानून हा उपाय करायला लावा. तुम्हाला तुमच्या घरामध्ये नक्कीच सुख लाभेल. जे शेतकरी असतील त्यांनी शेतामध्ये जाऊन माहेरवाशिनीला ही गोष्ट करायला लावली तरीसुद्धा चालणार आहे. यानंतरचा पुढचा उपाय हा सुद्धा तुम्ही श्रावणी शनिवार निमित्त नक्की करून बघा. तुमच्या घरामध्ये खूप वादा वादावादी होत असते असेल, भांडण होत असतील, पती पत्नींच्या एकमेकाशी पटत नसेल किंवा मुलांचा आणि वडिलांच्या एकमेकाशी पटत नसेल किंवा जे कोणी असेल पण घरामध्ये तुमच्या अजिबात शांती नाही, सतत भांडणं, सतत वाद आणि या गोष्टींना तुम्ही खूप जास्त कंटाळला आहात, कारण या गोष्टींमुळे तुमचं बाकी कुठेही लक्ष लागत नाही किंवा मग तुमची जास्त ऊर्जा तिथेच खर्च होते. तर शनिवारच्या दिवशी काय करायचं, एक काळा कपडा घ्यायचा, त्यामध्ये तुम्हाला तुरटीचे दोन खडे टाकायचे आहेत किंवा एका एक मोठा खडा तुम्ही त्या काळ्या कपड्यावर ठेवा. त्यानंतर आपलं जे खाण्याचं पीठ असतं असताना बारीक मीठ, तर ते सात चिमटी मीठ तुम्हाला त्या तुरटीच्या खड्यावर टाकायचं टाकायचं आहे आणि त्या काळ्या कपड्याचं या सगळ्या पदार्थासह एक गाठोडं बांधायचं आहे. ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये एखाद्या ठिकाणी टाकून ठेवायचं आहे. ती घरामध्ये आप आल्यानंतर कोणाचीही नजर त्याच्यावर पडणे अश अशाच ठिक पडेल अशाच ठिकाणी तुम्ही ते काळं कापड त्या पदार्थासह बांधून ठेवा. म्हणजे काय काय होतं, त्याची कुणाची अशी वाईट नजर पडते किंवा ज्या नकारात्मक गोष्टी आहेत की यामुळे हा प्रकार तुमच्या घरामध्ये घडतो तर ती सगळी नकारात्मकता या काळ्या कपड्यातील पदार्थ शोषून घेतात. तसंही काळा कपडा असेल किंवा तूर तुरटी, मीठ यासारखे पदार्थ असतील, नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी किंवा दृष्ट लागलेली असेल तर ती उतरण्यासाठी हे पदार्थ वास्तुशास्त्रांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. त्यामुळे तुम्ही जर पहिल्या शनिवारी हा उपाय केलेला असेल तर दुसऱ्या शनिवारी तुम्ही हे सगळे पदार्थ म्हणजे त्यांचे गाठोडे असेल ते तसेच तुमच्या हातामध्ये घेऊन जायचं. जिथे पाणी असेल जिथे तुम्ही ते साहित्य प्रवाहित करत करून द्यायचं आणि तो कपडा तुम्हाला कचऱ्यामध्ये टाकायचा आहे, पाण्यात प्रवाहित करायचा नाही.
नाहीतर पाण्यामध्ये याच गोष्टीमुळे प्रदूषण वाढतं. मीठ आणि तुरटी यामध्ये विरघळून जाईल, त्याचा काही विषय नाही, पण कपडा तुम्हाला कचऱ्यांमध्येच टाकायचा आहे. तो अजिबात खराब आण तो अजिबात घरात आणू नका, नाहीतर मग उपाय केलेला काहीच फायदा नाही. श्रावणातल्या कोणत्याही शनिवारी तुम्ही हा उपाय केला तरी मग तुम्ही दुसरे पर्याय दुसरा पर्याय असा वापरू शकता की लगेच दुसऱ्या शनिवारी हे सगळं साहित्य प्रवाहित करण्यापेक्षा जेव्हा आप श्रावणातला सगळा शेवटचा शनिवार असेल तेव्हा तुम्ही हे साहित्य प्रवाहित केलं आणि कपडा कचऱ्यामध्ये टाकून दिला तरीसुद्धा चालतो. तुम्हाला या उपायाने नक्की फरक जाणवेल. आणि जो कोणी व्यक्ती हे गाठोडं विसर्जित करायला जाईल त्यामध्ये पाण्यामध्ये म्हणजे ते पदार्थ आणि कपडा कचऱ्यामध्ये, तर त्या व्यक्तीने आपल्या आंघोळ करायची आहे, आल्यानंतर आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर बाकीच्या कामाला ल लागायचं आहे, हे लक्षात असू द्या. नकारात्मकता म्हणजे काय तर वाईट शक्ती. ही वाईट शक्ती घालवण्यासाठी तुम्ही श्रावणी शनिवार अजून एक महत्त्वाचा उपाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला लिंबू लागेल. लिंबू हिरवा असेल किंवा पिवळे झालेला असेल काही हरकत नाही, कसाही लिंबू असेल तरी चालेल, फक्त वाळलेला लिंबू नसू नये. किंवा बऱ्याच वेळा बघा फ्रीजमध्ये आपण लिंबे ठेवतो आणि लिंबाची जी वरची साल आहे ती थोडीशी अशी ब्राऊन होऊन जाते किंवा अशी वाळल्यासारखी होते, पण आतमध्ये रस असतो, असाच सुद्धा चालतो. अगदी पूर्ण लिंबू वाळायला चालत नाही, तर असं लिंबू तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. तर हे लिंबू तुम्हाला का कापायचं आहे आणि त्यातही अर्धी फोड तुम्हाला या उपायासाठी वापरायची आहे. अर्धी फोड तुम्ही तुमच्या स्वयंपाकातल्या कामासाठी वापरली तरीसुद्धा चालेल. तर या लिंबाच्या फोडीवर तुम्हाला सुरुवातीला काय टाकायचं आहे तर मीठ, बारीक पी मीठ तुम मीठ बारीक मीठ तुम्हाला घ्याय त्याच्यावर टाकायचं आहे. त्यानंतर अगदी थोडंसं लाल तिखट म्हणजे लाल मिरची पावडर तुम्हाला या लिंबांच्या फोडीवर टाकायची आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये एखादं सुवासिक तेल असेल, शक्यतो आपण केसांना लावतो ते खोबरं तेल, त्याला एक सु सुवास असतो, किंवा आपण खोबर तेल ऐवजी दुसरा कोणता तेल वापरला वापरत असतो. म्हणजे आपल्याला फक्त काय करायचं आहे, एखादं सुवासिक तेल याच्यावर एक दोन थेंब टाकायचं आहे. कारण नकारात्मक शक्तींना अशा पदार्थांना किंवा अशा तेलांचा विच किंवा आपण जे म्हणतो ना तर त्याचा सुवास खूप जास्त प्रिय असतो आणि ते त्यांच्याकडे जास्त आकर्षित होतात. म्हणून असं म्हटलं जातं की कोणत्याही दिवशी सूर्यास्त झाल्यावर आपल्या अंगावर सुवासिक तेल म्हणा किंवा उत्तर आहे ते लावू नये. यामुळेच आपल्याला नकारात्मक शक्ती जास्तपणे म्हणजे आपल्याला आपण ज्यांच्या घराण्यामध्ये सापडतो तर आपल्याला इथे त्यांनाच आकर्षित करायचं आहे आणि त्यानंतर आपण पुढे जा त्यांना जाळणार आहोत. पण ते कसं, तर त्यासाठीच तुम्हाला सुवासिक तेलाचा एक दोन थेंब त्याच्यावर टाका. त्यानंतर लिंबाची जी काही अर्धी फोड असेल तर त्यांच्या सर्व बाजूनी तुम्हाला लवंग टा टोचायची आहे. तर जेवढे शक्य होतील तेवढे फुलासह असलेले लवंग तुम्ही टोचा किंवा मग दोन लवंग तुम्ही त्या लिंबाच्या फोडीमध्ये टोचली तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला या पदार्थावर एक कापूरवडी ठेवायची आहे आणि ती प्रज्वलित करायची आहे. प्रज्वलित तेल केल्यावर काय होतं, हे सगळे पदार्थ जळू लागतात. लिंबाचा सुवास, लवंगेचा वा सुवास, तेलाचा सुवास, मीठ मिरचीचा सुवास, एक वेगळा असा वास त्यांचा तयार होतो आणि त्यामध्ये त्या नकारात्मक शक्ती जळून जातात. तुम्ही हे लिंबू एखाद्या मातीच्या भांड्यात सुद्धा ठेवू शकता. हे सगळे पदार्थ ठेवून किंवा एखादी प्लेट असेल, वाटी असेल त्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. आणि नंतर तुम्ही ते तुमच्या घरभर फिरवत फिरवलं किंवा घराच्या कोणत्याही एका कोपऱ्यात तुम्ही ठेवून हा उपाय केला तर पण त्यांचा धूप तुमच्या संपूर्ण घरामध्ये पसरू शकतो. आणि ज्या काही नकारात्मक शक्ती असतात तर त्या ते तिथे बरोबर आकर्षित होतात आणि त्या प्रो ज्वालामध्ये त्या जळून जातात. हा सुद्धा अत्यंत प्रभावी उपाय आहे. शनिवारच्या दिवस नकारात्मक शक्ती किंवा सास असुरी शक्ती घालवण्यासाठी, त्यांना नायनाट करण्यासाठी अत्यंत प्रभावी असतो. कारण या दिवशी आपण जे म्हणतो ना हनुमान तत्व किंवा शनी तत्व ते जास्त प्रमाणात सक्रिय असतं. आणि या दोन्ही देवता अशा आहेत की त्यांना अन्याय अन्याय अप्रित आहेत. म्हणजेच काय, ते न्यायाच्या बाबत आपल्याला नेहमी साथ देतात. म्हणून आपण शनिवारच्या त्यांची भक्ती करत असतो, शनिवारी त्यांची भक्ती करत असतो. मंगळवारच्या दिवशी सुद्धा आपण हनुमान भक्तीसाठी म्हणून ग्राह धरू शकतो. पण मग शनिवारी सुद्धा मारुतीरायांची हनुमानांची सेवा केली जाते. त्यातल्या त्यात आता श्रावणाचे महत्त्व असल्यामुळे या रा वारांना तर अजून जास्त महत्त्व प्राप्त झालेले आहे. जेव्हा हा उपाय तुम्ही श्रावणी शनिवारी नक्की करून बघा. नकारात्मक झा घालवण्यासाठी लिंबूसुद्धा अत्यंत प्रभावी आहे. चंडामुंडांचे प्रतीक म्हणून सुद्धा देवीला लिंबू वाहिलं जातं. आपल्या कुलस्वामिनीला बघा, लिंबाची माळ यासाठीच घातली जाते कारण क कारण आत्ताच्या काळात आपण अशी काही कवट्यांची माळ किंवा घ चंड चंडमुंडांची माळ देवीच्या गळ्यात पाहू शकत नाही किंवा त्यातून अजून नकारात्मकता पसरू शकते. म्हणून लिंबाचे फळ कुलदेवतेच्या गळ्यामध्ये असतं. तर एक प्रकारे नकारात्मक ऊर्जेचे प्रतीक म्हणून लिंबू जे आहे ते या गोष्टीमध्ये वापरले असतात जातात. म्हणजे प्र महत्त्व आहे त्याच म्हणजेच काय, जो कोणी देवभक्त देवांच्या दर्शनाला जातो त्याला सुद्धा देवीचे रूप पाहून पॉझिटिव्हिटी वाटलं पाहिजे, सकारात्मक वाटलं पाहिजे. म्हणूनच आज लिंबाची माळ देवीच्या गळामध्ये घातली जाते. तर तुम्ही हा उपाय करून बघा.
तुमची तशी समस्या असेल, तुम्हाला या उपायांची काही फरक वा जाणवला का हे उपाय केल्यानंतर तुम्ही आम्हाला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या wow seema या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. अशा पद्धतीने हा आजचा व्हिडिओ पूर्ण केलेला आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. श्री स्वामी समर्थ.